याचं बरं.
हेलो, टाइम लग रहा है क्या? नज़दीक होंगे तो आ जाएंगे. मैं कभी तो मथुरा लॉन्स पे जाऊंगा, शादी है वहाँ मथुरा लॉन्स, आधा घंटा लगेगा. हाँ चलेगा चलेगा, ओके ओके ओके, चलेगा, thanks.
एक जी ज्या रजिस्टर झालेल्या आहेत त्या कधीपासून साधारण झाल्या होत्या काही?
सव्वीस लोकांचं रजिस्टर झालेलं आहे आणि जवळपास तीनशे तीस कोटी रुपये त्यांना देण्यात आलेले आहे, अशी एक प्राथमिक माहिती मला आहे.
आडनाव?
त्यांचे नावं आडनाव बघून आपल्याला लक्षात येईल की ते जालन्याचे शेतकरी आहे का करबुडीचे शेतकरी आहे.
दुसऱ्या राज्यातले आहेत का?
काही दुसऱ्या जिल्ह्यातले असू शकतात, मुंबई, ठाणे, नागपूरचे असू शकतात.
ओके. त्यात शेतकरी किती आहेत?
ती माहिती अजून आपल्याला उपलब्ध झाली नाही ना. त्यांचं म्हणणं आहे की सव्वीस शेतकऱ्यांना आम्ही भूसंपादनाचा मावेजा दिलेला आहे आणि तीनशे तीस कोटी रुपये आत्तापर्यंत त्यांनी संबंधित जे काय आहे तथाकथित शेतकरी त्यांना दिलेले आहे.
कथाकथीच म्हणायला लागलं.
तथाकथित शेतकरी, बरोबर आहे ना?
हो. शेतकरी आणि भूमाफिया वारंवार उल्लेख करताय, भूमाफिया काय फरक काय, म्हणजे काय विषय आहे?
शेतकरी म्हणजे ज्या गावातला तो स्थानिक रहिवासी आहे, तिथला भूमिपुत्र आहे, तो वर्षानुवर्षे त्या गावामध्ये शेती करतो, तो शेतकरी आहे. आणि प्रकल्प येणार आहे म्हणून ज्या धनदांडग्या लोकांनी जमिनी संपादित केलेल्या आहेत त्यांना मी भूमाफिया असं संबोधन करतो. आणि माझी मागणी अशी आहे की ज्या पद्धतीने तुम्ही भूमाफियांना येलोर त्यांनी जमिनी करून घेतलेल्या आहे, वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक करून घेतलेल्या आहे, त्यांना तुम्ही एक कोटी सहासष्ट लाख रुपये एकरने सिडको भाव देत आहे, तर आमच्या भूमिपुत्रांना, शेतकऱ्यांना त्यांच्या ग्रीन जमिनी असेल, कोणतीही जमीन असेल, फक्त एक रस्ता त्यांच्यामध्ये आहे, रस्त्याच्या एका बाजूला येलो जमीन, एका बाजूला ग्रीन जमीन, म्हणजे ज्या भूमाफियांच्या जमिनी आहे त्या येलो जमिनीमध्ये एक कोटी सहासष्ट लाख रुपये एकर आणि शेतकऱ्यांच्या जमिनी पंचवीस लाख रुपये एकर, हा भेदभाव न करता सरसगट सर्व शेतकऱ्यांना भूमी जे पुत्र आहेत त्यांना भूमाफियांना जे दर दिलेले आहे त्याच दराने आपण सिडकोने पैसे दिले पाहिजे, संपादनाचा मावेजा दिला पाहिजे, अशी माझी मागणी आहे.
आमदार अर्जुनराव खोतकर यांनी काल एक स्टेटमेंट दिलं की सिडकोच्या प्रोजेक्टमध्ये मुख्यमंत्री काही अडथळा आणणार नाही. यावर आपण काय?
मी सिडको प्रकल्पाच्या अनियमितता गैरव्यवहारासंदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांना निवेदन दिलेलं होतं. त्या निवेदनाच्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी व्यवस्थापकीय संचालक सिडको यांना याबाबतचे चौकशीचे आदेश दिलेले आहेत. ती चौकशी निश्चितपणे पूर्ण होईल आणि दूध का दूध आणि पाणी का पाणी होणार आहे.
त्यांनी असं सुद्धा म्हणलं की मुख्यमंत्र्यांना अधिकार आहे कुठल्याही चौकशी लावण्याचे मुख्यमंत्र्यांना अधिकार आहे, पण सिडको प्रोजेक्ट फ्लेक्सिबल आहे त्यांना त्यांचा म्हणजे झालेलं आहे. तर त्यांनी बोलले की असं होऊ शकतं.
नाही, सिडको प्रकल्प हा फिजिबल नव्हता म्हणून अर्न्स्ट अँड यंग कंपनीच्या अहवालाप्रमाणे त्या प्रकल्पाला तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली होती, रद्द ठरवला होता. त्यानंतर भूमाफियांनी एकत्रितपणे येऊन या संदर्भातले अधिकाऱ्यांशी संगनमत करून परत एकदा प्रकल्प नोटिफाय करण्याचा प्रयत्न केला. भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि मी आता माननीय मुख्यमंत्र्यांना एक निवेदन दिल्यानंतर या संदर्भात चौकशी सुरू आहे आणि सध्या मला वाटतंय सगळ्या प्रक्रिया थांबलेल्या आहेत.